हाय मित्रांनो, नमस्कार. तर बघा सकाळ सकाळ हे बघा रस्त्यात बघा गुरं बघा कशी बसले, बघितले का? बघितले, तिकडं पण आहेत. आणि बघा किती भीती असते बघा, कशी लेकरं येतील बघा, सांगा. एकट्याला सोडण्यासारखं आहे, किती भीती आहे बघा. हे बघा किती गुरं आहेत. तर आज ना संभवची शाळा आहे, तुम्ही म्हणा रविवार आहे तरी संभवची शाळा कशी काय. तर स्कॉलरशिपला बसलाय ना तो, आणि शुक्रवारी सुट्टी दिली होती. शुक्रवारी सुट्टी होती ते आज भरून काढणार आहेत. मग आता 6:45 ते 11:40ची शाळा आहे. आणि बघा हिला पण बिचारीला, हे बघा पिलू बघा कशी बघाय बघा, झोपेतनं उठवूनच आणले तिला. काय करणार, सकाळी 5 वाजता उठले, उठायला होत नाही तरी उठायचं, कोण सोडणार आपलं लेकरांना घेऊन. तर तुमचं झालं का सगळ्यांचं चहा पाणी? प्रथम तुम्हाला गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. हात दुखून चाललाय, हातात छत्री पण आहे बघा, एवढी मोठी छत्री आहे. पाऊस आला तर एवढी मोठी छत्री असली नाही तर मग हे होत नाही, भिजायला होत नाही, म्हणून छत्री घेतली. आणि स्टिक नाही आणली व्हिडिओ बनवायला. ही असली दररोजची धावपळ धावपळ, बरं नसतं तरी उठून करायचं लेकरांसाठी. एकट्याला पाठवण्यासारखं नाही, माकड गुरं कुत्रे भरपूर असतात. हे बघा चाललाय संभव पिल्लू घेऊन इकडून. लय बेकार कंडिशन असते बाबा. आपलं कोणतरी असतं तर लेकरांना सोडतो तरी, काय करायचं लेकरांचं पण हाल, ह्या लेकराचा हाल. कोणतरी घरी असतं बाबा तर हिला तरी ठेवलं असतं घरी, पण हिचे पण हाल ना चाललेत. कशी चालली रस्त्याने.